पंचायत समितीसाठी इच्छुक असलेल्या Sunita Yewaleंनी Maval मधील विविध गावांचा दौरा केला. मात्र यावेळी दौऱ्यासाठी आलेल्या उमेदवाराला शेतकऱ्यांनी कामाला जुंपलं. शेतकऱ्यांसाठी चक्क कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना भात जोडणीचं काम करायला लावलं.
आडल्या गावामध्ये वाड्या वस्त्यांवरती मी जाऊन ब- प्रचार केला आणि अ, वाड्या वस्तीमध्ये जिथं शेत आहेत तिथंच घर आहे लोकांची आणि तिथं भात काढणी, अ, भात जोडणी, भात उपन उपण्याचं काम चालू होतं माता भगिनींचे. ते पाहून मी त्यांना मदत केली आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी देखील अ, भात भरण्यात त्यांना मदत केली.
तिथे जाऊन अण्णांचं आम्ही एकच लेटर दिलं, एक लेटरवरती आमची कामं आज रोडची कामं पूर्ण झाली, आमच्या गावात लाईटची कामं पूर्ण झाली, पाण्याची टाकी पूर्ण झालेली आहे. वेळोवेळी त्यांनी आम्हाला मदत करून आम्ही आमच्या गावच्या विकासात त्यांचा भ- खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. जर सुनीताताई येवले सभापती झाल्या तर आमच्याकडनं त्यांना जसं आमच्या गावामध्ये प्रचाराचं त्यांनी हे चा- आजपासून सुरुवात केली, तसंच कामाची सुद्धा सुरुवात आम्ही त्यांच्याकडनं आमच्या गावातनंच करून घेऊ.
या ठिकाणी मा- काही लोक पण भेटत नाही कामासाठी, मजूर भेटत नाही मला. त्यामुळं स अ, प्रचारादरम्यान आमच्या मामी सुनीताताई येवले या त्यांच्या सहकार्यांसहित प्रचारादरम्यान आमच्या गा घरी आल्या होत्या. त्यांनी ही परिस्थिती आमची पाहिली असता त्यांनी आम्हाला मदतीचं हात पुढे करून आमचे भात गोळण्या गोळा करण्यासाठी त्यांनी मदत केली आहे. त्यांचं मनापासून धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.